गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात अनेक धक्कादायक घडामोडी घडल्या. विरुद्ध विचारधारेचे पक्ष सत्ता स्थापन करण्यासाठी एकत्र आले. एका विचारांचे पक्ष सत्तेसाठी वेगळे झाल्याचं उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर झालेल्या पक्षांची फोडाफोडी देशभरात गाजली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रबळ प्रादेशिक पक्ष फुटले. एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन भाजपसोबत सत्तेत सहभागी होत या राज्याचे मुख्यमंत्री बनले. अजितदादा पवार इतकेच आमदार घेऊन भाजपसोबत गेले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री बनले. सोडून गेलेल्या आमदारांना uddhav thackeray यांनी पर्याय शोधले आहेत का, याचं उत्तर संदिग्ध असंच आहे. काही अपवाद सोडता हे 40 मतदारसंघ महाविकास आघाडीत uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या वाट्याला येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आहेत. त्यापैकी उमरगा लोहार याचे आमदार ज्ञानराज चौगुले, भूम परांड्याचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे uddhav thackeray यांच्यासोबत राहिले. उमरगा लोहारा मतदारसंघात आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासमोर uddhav thackeray कोणाला मैदानात उतरवणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. उमरग्याचे दोनदा आमदार, एकदा धाराशिवचे खासदार राहिलेले प्राध्यापक रवींद्र गायकवाड हे शिंदे गटात दाखल झालेत. आमदार चौगुले यांच्यासाठी ही जमेची बाजू मानली जाते. उमरगा लोहारा मतदारसंघ 2009 मध्ये अनुसूचित जातींसाठी राखीव झाला. त्यानंतर झालेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये आमदार चौगुले निवडून आलेले आहेत. सलग 15 वर्षापासून गावागावात त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळ. एकंदर आमदार चौगुले हे मजबूत स्थितीत दिसतात. अर्थातच विरोधक हे मान्य करत नाही. पक्ष फुटल्यामुळे uddhav thackeray यांच्याबाबत लोकांमध्ये असलेली सहानुभूती आमदार चौगुले यांच्यासाठी अडचणीची ठरणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार विजयी होणार असा विश्वास कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा दणदणीत विजय झाला. राजे निंबाळकर यांना उमरगा लोहारा मतदारसंघातून 40,000पेक्षा अधिक मतांची आघाडी मिळाली. शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या पाठीशी असतानाही राजे निंबाळकर यांना मिळालेले मताधिक्य आमदार चौगुले यांची चिंता वाढवणारं ठरणार आहे. या मताधिक्यामुळे महाविकास आघाडीत उत्साह आहे. आमदार चौगुले हे शिवसेनेचे असल्यामुळे या मतदारसंघावर ठाकरे गटाचा नैसर्गिक दावा असल्याचं मानलं जात आहे. काँग्रेसनंही मतदारसंघावर दावा ठोकलाय. आता विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. सत्ताधारी महायुती विरुद्ध महाविकास आघाडीतील पक्ष कामाला लागलेत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार ॲक्शन मोडवर आले आहेत. सोडून गेलेल्या आमदारांना त्यांनी पर्याय शोधले आहेत. काही ठिकाणी शोध सुरू आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत मात्र अद्याप तरी शांतता आहे. उमरगा लोहारा मतदारसंघात ठाकरे गटवरून शांत दिसत असला तरी आतून हालचाली सुरू आहेत. इच्छुकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे उमेदवार लवकर जाहीर केला तर गणित बिघडू शकतील अशी भीती ठाकरे गटाला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील भाजपचे नेते समरजित सिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यामुळे अजितदादा पवार यांच्यासोबत जाऊन मंत्री बनलेले हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढल्यात. शरद पवार यांच्या या चालींमुळे त्यांच्या पक्षात चैतन्य निर्माण झालंय. uddhav thackeray यांनी अशीच भूमिका घेत उमेदवार हेरून त्यांना कामाला लावल्यास वातावरण निर्मिती होऊ शकते. महाविकास आघाडीतील जागा वाटप अद्याप अंतिम झालेलं नाही, त्यामुळे uddhav thackeray यांच्या पक्षात म्हणाव्या तितक्या वेगानं हालचाली सुरू नाहीत असं सांगितलं जात आहे. राखीव मतदारसंघात ज्या पक्षाचा विद्यमान आमदार आहे तो मतदारसंघ त्याच पक्षाला सुटेल अशी चर्चा आहे. तसं झालं तर उमरगा लोहारा मतदारसंघ महाविकास आघाडी ठाकरे गटाला सुटणार हे निश्चित आहे. आमदार चौगुले यांनी गेल्या तिन्ही निवडणुकात काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव केलाय. काँग्रेसचे दिग्गज नेते माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तालुक्यात पाटील यांची संस्थात्मक ताकद मोठी आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे महायुती मजबूत स्थितीत आहे. या स्थितीचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला फायदा झाला नव्हता, मात्र विधानसभा निवडणुकीलाही तसंच होईल असं म्हणणं धाडसाचं ठरेल. आमदार चौगुले हे 3 वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी अँटी इन्कम्बन्सी असू शकते. असं असलं तरी संघटनात्मक पातळीवर ते विरोधकांपेक्षा चांगल्या स्थितीत दिसत आहेत. सहजपणे उपलब्ध होणारा आमदार अशी त्यांची प्रतिमा आहे. अशा स्थितीत महाविकास आघाडीला काट्याची टक्कर द्यायची असेल तर हा मतदारसंघ जिंकायचा असेल तर चौगुले यांच्या तोडीचाच उमेदवार द्यावा लागेल. uddhav thackeray यांना सहानुभूती आणि पक्षातून फुटल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांविरोधात नाराजी आहे, त्यामुळे आपला उमेदवार निवडून येणार असा समज ठाकरे गटाचा झालाय. लोकांमधील नाराजीचा मुद्दा बऱ्याच अंशी खरा असला तरी मतदारसंघातील सर्व गावात पोहोचलेला स्वच्छ प्रतिमेचा उमेदवाराचा ठाकरे गटाला शोध घ्यावा लागणार आहे. उमेदवार कोण हे लवकर ठरत नसल्यामुळे आमदार चौगुले यांच्यासमोर कुणीही नाही असा संदेश मतदारसंघात गेलाय. हे नॅरेटिव्ह सेट होण्यापूर्वीच महाविकास आघाडीला ते तोडावे लागेल, अन्यथा सहानुभूती, सत्ताधाऱ्यांवर नाराजी हे मुद्दे असले तरी महाविकास आघाडीला संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे. ही व्हिडिओ एका विधानसभा मतदारसंघापुरती असली तरी हीच परिस्थिती शिवसेनेच्या वाट्याला जे विविध विधानसभा मतदारसंघ राज्यात येणार आहे त्या प्रत्येक मतदारसंघात आहे. त्यामुळे शरद पवार मैदानात उतरले आहेत, उद्धवजी ठाकरे तुम्ही सुद्धा मैदानात उतरा हीच अपेक्षा शिवसैनिक व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.